हॅलो, सई किचन ब्लॉगमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. रोज रोज तीच भाजी आणि तीच चपाती खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर चपातीच्या जागी तुम्ही अशी बट्टी बनवू शकता आणि डाळ बनवू शकता. तर आज ना आपण डाळ बट्टी बनवणार आहोत. तर सुरुवातीला मी एका परातीमध्ये चार वाटी जे आहे ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी रवा घातला त्यामध्ये, ओवा जो आहे तो असा क्रश करून घेतलेला आहे हातावरती, अर्धी वाटी बेसन पीठ घातलं, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा जो आहे त्यापेक्षा कमी थोडासा सोडा घातलेला आहे. आणि जे आपण तेल वापरतो रेग्युलर ते यामध्ये एक चमचा घातलेला आहे आणि पीठ आणि तेल असं हाताने चोळून घेतलेलं आहे. छानपैकी मिक्स केला आणि त्यामध्ये जे आहे पाणी घातलेलं आहे आणि जशी आपण कणिक चपातीसाठी मळतो तशा प्रकारे इथे कणिक मळून घेतलेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली कणिक जी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण यापासून बट्टी बनवणार आहोत. दहा मिनटं ही रेस्ट करण्यासाठी मी ठेवून दिली आणि त्यानंतर जे आहे त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले आणि आपण जशी चपाती लाटतो अशा प्रकारे मी इथे ही लाटून घेणार आहे. अशा प्रकारे जे मी आहे तिचा एक गोळा जो घेतला याच्यातील आणि चपाती लाटून घेतलेली आहे. अगदी पातळसर लाटलेला नाही, थोडासा जाडसरच ठेवलेला आहे आणि आपण जशी अळूची वडी बनवतो त्या प्रकारे याचा रोल करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर हाताने थोडंसं इथं प्रेस केलेलं आहे. तर इथं जो आहे तो आपला एक बट्टी करण्यासाठी जे आहे ते तयार झालेला आहे. एक प्रकारे मी तुम्हाला इथे दाखवलेला आहे. आता दुसरा प्रकार तुम्हाला सांगते. तर इथे सुरुवातीला मी एक गोळा घेतलेला आहे आणि चपाती त्याची लाटून घेतलेली आहे. त्यानंतर त्याला आपण जसं फोल्ड चपाती करण्यासाठी जसं फोल्ड करतो तेल लावून त्या प्रकारे याला घेतलेला आहे आणि याची एक पुन्हा एकदा चपाती तयार करणार आहोत आपण. तर अशा प्रकारे जे आहे मी याची चपाती करून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा याचा आपण रोल करून घेणार आहोत. ही झाली आपली आता दुसरी पद्धत. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर आता इथे जे आहे मी एक चाळण घेतलेली आहे आणि याला तेल लावलेलं आहे आणि छान प्रकारे हाताने इथं स्प्रेड करून घेतलेलं आहे तेल. तयार झालेले जे रोल होते ते यामध्ये ठेवून देणार आहे. तर नंतर ना थोडंसं पीठ राहिलं होतं तर म्हटलं चला तुम्हाला अजून एक पद्धत दाखवावी. तर इथं तयार झाले रोल मी अशा प्रकारे ठेवून दिले आणि पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता इथे जे मी आहे एक चपाती अशी बनवून घेतलेली आहे आणि ही जी आहे अशी प अशा प्रकारे त्याचा त्रिकोण बनवून दिल केलेला आहे आणि अशा प्रकारे चाळणीमध्ये ठेवून दिले आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बट्टी जी आहे ती बनवू शकता. तर इथे मी स्टीमर ठेवलेला आहे, इडलीचं भांडं आहे ते आणि त्यामध्ये अर्धी वा ग्लास जे आहे पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर त्यावरती चाळण ठेवून दिलेले आहे. आता आपण याला उकड काढून घेणार आहोत. वीस मिनिटे जे आहे ते उकड काढून घेतलेले आहे. अशा प्रकारे जे आहे रोल जे आहे ते पूर्णपणे स्टीम झालेले आहे आणि छानपैकी फुगले गेलेले आहे. थंड झाल्यानंतर त्याचे असे मी कट करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे जे आहे आपली बट्टी आहे ते शिजलेले आहे पूर्णपणे. तर अशा प्रकारे मी राहिलेले जे रोल होते ते सुद्धा कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे दिसत आहेत. तर इथे मी याला तळून घेणार आहे. तर तेल छानपैकी गरम झालेलं आहे कढईमध्ये आणि गरम गरम तेलामध्येच हे आता केलेले रोल जे होते कट केलेले ते मी यामध्ये सोडून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे दिसत आहेत, खूप सुंदर होतात. जर तुम्हाला घरामध्ये काही करण्यासाठी नसेल तर नक्की तुम्ही हे ट्राय करा. आणि अशा प्रकारे जे मी आहे राहिलेले रोल होते कट केलेले ते सुद्धा यामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. खूप छान आणि टेस्टी होतात.
आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि यासोबत गरमागरम डाळसुद्धा मी तयार केली होती. आणि हो, तुम्हाला जर डाळीसुद्धा रेसिपी हवी असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. तर इथे ना माझी डाळबट्टी जी आहे ती पूर्णपणे फ्राय करून झाली होती आणि डाळसुद्धा रेडी होती. तर चला म्हटलं याचे तोपर्यंत मी असे पीसेस करून घेतले गरमागरम. आणि गरमागरम डाळ जी होती ती तीसुद्धा यावरती वरून.
तीसुद्धा यावरून घालून घेतलेली आहे. तर पावसाळ्यामध्ये ना डाळबट्टी खाण्याची खूप वेगळीच मजा असते. तर इथे ना मी गरमागरम बट्टीवरती गरमागरम डाळ अशी यावरती घालून घेतलेली आहे आणि वरून तुपाचे धार. आहा, काय वेगळीच मजा आहे ना. चला तर मग तुम्हाला तर इथपर्यंत जर हा व्हिडिओ पाहिला असेल आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये ते सुद्धा कळवा. चला तर मग भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.